Congress पक्षाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी काल रणजितसिंह देशमुख यांची निवड करण्यात आली. त्यांनी काल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आपलं पदग्रहण केलं आणि कामाला सुरुवात केली. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले रणजितसिंह देशमुख यांच्यासमोर आता सातारा जिल्ह्यामध्ये काय आव्हान आहेत ते आपण आज विश्लेषणाच्या माध्यमातून व्यक्त होणार आहोत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खऱ्या अर्थानं काँग्रेसनं सातारा जिल्ह्याला भरभरून दिलं. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आणि भारताचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे सातारा जिल्ह्यातील काँग्रेसचे पहिले अध्यक्ष. यानंतर म्हणजेच काय तर काँग्रेसनं सातारा जिल्ह्याला दोन मुख्यमंत्री दिले, अनेक मंत्री दिले. याचबरोबर प्रतापराव भोसले यांच्यासारखा कर्तव्यदक्ष खासदारसुद्धा याच पक्षानं या या ठिकाणी दिला. सातारा जिल्ह्याला खूप मोठं महत्त्व आहे, म्हणजेच काँग्रेस आणि सातारचं नातं हे खूप मोठं आहे आणि अभेद्य आहे. आज जरी काँग्रेसचा एकही आमदार, एकही खासदार जरी या जिल्ह्यात नसला तरी काँग्रेसची पाळंमुळं घट्ट हे रोवली गेलेली आहेत. थेट लोकांच्या अस्मितेशी, थेट लोकांच्या हृदयाशी काँग्रेस आत्ता सध्या आजही आपल्याला पाहायला मिळते. काळ होता एकोणीसशे बावन्न सालचा. एकोणीसशे बावन्न सालापासून ते एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत याच सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं मोठं प्राबल्य पाहायला मिळालं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या धुरंधर व्यक्तीनं या ठिकाणी नेतृत्व केलं या काँग्रेसचं याच जिल्ह्यामध्ये. त्यानंतरच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा त्यांच्या मधल्या काळामध्ये त्यांचे वडील असतील आनंदराव चव्हाण, प्रेमिला काकी चव्हाण असतील, त्यानंतर प्रतापराव भोसले असतील आणि नंतर राष्ट्रवादीमध्ये आलेले मात्र पूर्वश्रमीचे क काँग्रेसमध्ये असलेले अभयसिंह राजे भोसले असतील, लक्ष्मण तात्या पाटील असतील, यांच्यासारख्या थोर विभूतींना घडवण्याचं कामसुद्धा याच काँग्रेसनं केलं. यामुळं नवनियुक्त जे जिल्हाध्यक्ष आहेत रणजितसिंह देशमुख यांच्यासमोर आता तशा बघायला गेलं तर मोठ्या अडचणी दिसत असल्या तरी रणजितसिंह देशमुख यांच्यासारख्या कर्तृत्ववान व्यक्तीला या अडचणी काहीच नाहीत. आगामी दोन ते तीन महिन्यामध्ये सातारा जिल्हा परिषद, अकरा पंचायत समिती आणि तेरा नगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. सातारा जिल्ह्याचा विचार करतोय आपण. या निवडणुकामध्ये काँग्रेसचा तिरंगा फडकवण्यासाठी रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सर्व टीम आता सज्ज झालेली आहे.
आता रणजितसिंह देशमुख यांच्यासमोरचं पहिलं आव्हान काय असेल काँग्रेसमधलं, तर ते तरुण पिढींना ॲक्टिव्ह करणं हे पहिलं काम रणजितसिंह देशमुख यांचं असेल. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखं सक्षम नेतृत्व त्यांच्या बरो सोबत आहे. म्हणजेच काय, तर ज्या बूथ कमिटी आहेत, म्हणजे गावगावच्या ज्या बूथ कमिटी आहेत त्या सक्षम करणं, जे भाजप करतं आहे तेच काम आता काँग्रेसनं आता हाती घेतलेलं आहे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली. आणि बूथ कमिट्या, तालुका कमिट्या आणि जिल्हा कमिट्यावरच्या ज्या पदाधिकारी नेमणूक आहेत आणि जे सेल आहेत वेगळे वेगळे, महिला सेल असतील, उद्योग सेल असतील किंवा युवक सेल असेल, यासारखे सेल अधिक सक्षम करण्याची महत्त्वाची जबाबदारी रणजितसिंह देशमुख यांच्याकडे असेल. हे पहिलं काम, पक्ष संघटनेतलं काम, हे त्यांना पंधरा ते वीस दिवसात हे संपवावं लागेल आणि कारण पुढे निवडणुका लगेच आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की सातारा जिल्ह्यात आत्ता जरी काँग्रेस ही कमी वाटत असली तरी काँग्रेसला मतदान करणारा हा एक वेगळा वर्ग आहे. म्हणजेच काय, काँग्रेसला मानणारा मोठ्या प्रमाणात शहरं आणि ग्रामीण भागातसुद्धा आजही मोठा वर्ग आहे. दुसरा मुद्दा, भाजपनं मोठ्या प्रमाणात केलेलं इनकमिंग हे जनतेला आवडलेलं नाही. म्हणजेच काय, तर जे महायुती सध्या आहे, अजित पवारांचं राष्ट्रवादी आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आहे आणि इतर पक्ष आहेत, ते भाजपने जी इनक काही गोष्टी इनकमिंग केलेल्या आहेत त्या गोष्टी आवडलेल्या नाहीत. याचा थेट फायदा हा काँग्रेसला आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये अनपेक्षितपणे होऊ शकतो. दुसरा मुद्दा, आगामी निवडणुकीच्या रणजितसिंह देशमुख यांच्यासमोरचं दुसरं आव्हान अस असणार आहे ते म्हणजेच पक्ष संघटने बांधणीबरोबर आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं चाचपणी करून उमेदवारी निश्चित करणं आणि वेळोवेळी वेगवेगळ्या आघाडींशी एकमे जु जुळतं मिळतं घेऊन स्वतःच्या पक्षाची सुद्धा ताकद उभी करण्यासाठी स्वतःच्या पक्षावरच्या चिन्हावर सुद्धा या निवडणुका त्यांना लढवाव्या लागतील. गेल्या निवडणुकीमध्ये चौसष्ट जिल्हा परिषद गट, सातारा जिल्हा परिषदेचा विचार करतोय मी, चौसष्ट जिल्हा परिषद गटामध्ये साधारणतः मला माझा अंदाज एक्केचाळीस सीट्स या राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या आणि माझ्या माहितीनुसार काँग्रेसच्या सात सीट असतील अंदाजे, थोडंफार इकडे तिकडे असेल. म्हणजे सात सीटवरून त्यांना त्यांना विनिंग सीटपर्यंत जाण्यासाठी रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्यांना प्रयत्न करावा लागणार आहे. त्यानंतर अकरा पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत. खऱ्या अर्थानं या सर्व गोष्टी दिसतात इतक्या अवघडही नाहीत, दिसतात इतक्या सोप्यासुद्धा नाहीत. मात्र खरं आव्हान आहे पक्ष संघटना मजबूत करणं आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी सज्ज राहणं आणि यासाठी जे काँग्रेसपासून दुरावले गेलेले आहेत, जी गेल्या काही महिन्यामध्ये, वर्षामध्ये त्यांना परत एकदा आणून मोठ बांधण्याचं काम हे रणजितसिंह देशमुख यांना खूप म महत्त्वाचं करावं लागणार आहे आणि अर्थातच त्यांनी काम ते सुरू केलेलं आहे. काल ज्यावेळी मेळावा झाला, या मेळाव्यामध्ये अनेक असे चेहरे पाहायला मिळाले की ते काँग्रेसपासून दूर गेलेले होते, मात्र रणजितसिंह देशमुख यांनी फोन करून त्यांना त्यांना भेटीगाठी घेऊन या सर्व चेहरे एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. मात्र येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकात काँग्रेस पक्ष फिनिक्स पक्षाप्रमाणे झेप घेऊ शकतो असं साधारणतः एकंदरीत राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. आणि आगामी काळात कोण कशा आघाड्या करत आहे, आघाडीचा धर्मसुद्धा काँग्रेसला पाळावा लागणार आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या बरोबरसुद्धा काही ठिकाणी युती करावी लागणार आहे. उद्धव ठाकरे यांचा ज्या शिवसेनेशी युती करणार करावी लागणार आहे. प्रसंगी जे छोटे मोठे पक्ष आहेत या पक्षांना सामावून मनसेसारखा पक्ष आता उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युती कर युती करतोय, यांनासुद्धा सामावून घ्यावं लाग लागणार आहे. म्हणजेच काँग्रेसला मोठ्या भावाची भूमिका या सातारा जिल्ह्यामध्ये पार पाडून रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस ही अधिक बळकट कशी होऊ शकेल हा त्यांचा प्रयत्न राहणार आहे. मात्र काँग्रेस आणि सातारा यांचं हे अभेद्य जे नातं आहे ते नव्याण्णवपासून ते आजपर्यंत जे जो रेशो कमी कमी होत गेला, म्हणजे नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि त्यानंतरचा जो रेशो कमी कमी होत गेला तो आलेख आता रणजितसिंह देशमुख यांच्यासारख्या कर्तृत्ववान आणि उमद्या नेत्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत काँग्रेसला आणि त्या अपेक्षा त्या नक्की पूर्ण करतील आणि रणजितसिंह देशमुख हे काँग्रेसचा झेंडा या सातारा जिल्ह्यावर पुन्हा एकदा रोवण्यासाठी प्रयत्न करतील एवढीच त्यांना अपेक्षा आणि शुभेच्छा देऊया. धन्यवाद.